तुमच्याकडे झाले का उन्हाळ पाळ्या चालू? आमच्याकडे झाल्या बघा उन्हाळ पाळ्या चालू. हे बघा ह्या सोन्या गोन्या लागल्या करा. कोणाचा फोन आला की बाबा आता लगेच.
ए, कामच नाही कोणाचं.
हॅलो, हा बोल की. नाही काय माहीत नाही आता. का दादा तिथंच आहेत, मी आले बघ गावाकडे निघून. हो त्यांना म्हणलं, त्या म्हणलं म्हणलं ह्यांना घरी घेऊन जायचं. घरी घेऊन गेल्यावर म्हणले द दवाखान्यात काय दाखवायचं म्हणले. हो दवाखान्यात काय दाखवायचं म्हणले, ग दवाखान्यात दाखवण्यासाठी हे करावं लागतं म्हणले.
दे.
हो हो दादा लावतो. हो लाव.
हो ए गुन्ही
विचारलं ते म्हणतोय त्यांना नाही जमत म्हणला.
गुन्ही
हो दुसऱ्या दवाखान्याला जमतंय. जाऊ दे तिकडे, ते नाहीत मी लागू द्यायला. आपण त्यांना द्यायचंच नाही ते कार्ड, आधार कार्ड ते द्या म्हणले, द्यायचंच नाही. हां जमतं ते बघू नाही ते फलानं लागायला बिस्तान लागायला म्हणजे का ना फलाना गोळ्या घ्या त्याला लावायला ना म्हणायचं, अशाच गोळ्या द्या ते घरी राहिले म्हणायचं, असं करायचं घरी ठेवलं. हां तसंच म्हणायचं, तसंच करायचं या. हो कारण इकडून बी हो त्याच्यामुळं त्यांना वाटतं ह्यांना कळत नाही काही.
दे.
राहू दे बरं, मी सांगितलं तर म्हणले बरं. बोलले मी त्यांना. ठेवू का?
हो हो
काय म्हणतो सोन्या गोन्या, कशी आहे मोकळ्या अवतातली पाळी?
चला चला. अरे अरे गुन्ही
राजा सरजा काय म्हणतात? बाया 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 गुन्ह्यान राजान.
अरे गुन्ही बाया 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 बाया.
हां लयच मोकळ्या रानामध्ये झाला आता धुपून चालू ना.
हा झोपण
किती दिवसाचं
गाड्या भरपूर.
काय चालत बैल दादा?
मस्त
हे राजा सरजे राजा सरजे दम येतात का?
लय बैल चालते. हा, लय बैल आहे तिथे, बैलला काय बोलू शकत नाही.
आईट वाज चालते तर
चल
लय डोंगराच्या खोसाडीमध्ये आलात.
मग आता कुठं वावरत असून कुठं जावा.
डोंगरातलंच वावर येतं काय
तू हित तुझ्या तुकड्याकडे आली, तिकडे केवढ्याला आवड होते माहिती आहे तिकडे खाली
कुठं? अहो मी काम होतं दुसरं म्हणून मी तिकडे गेलते,
काय काम आहे.
बीडला गेलते ना मी. तुम्हाला माहीत तरी का बीडला जाऊन आले मी.
तर दहा एकर केलंय पाळी पेरणीला, सगळी पाळी खलास झाली. आज लास्ट आहे, एवढंच राहिलं होतं कोपर.
एवढंच कोपर राहिले.
हा लगे कापूस लावाय मोकळं, कावी पाऊस होते आता.
उद्या चला मग माझ्या संग फिरायला.
दे ये तुझ्या संग फिरायला अजिबात येणार नाही.
ह का हो?
हं.
चला ना, ते घेतात ना वरचं तुकडं राहील म्हणून तुमचं अजून डोंगराच्या पोटचं.
वरच राहिले बारक.
चला
झालं झालं, लास्ट अन बेस्ट आहे आता.
लास्ट अँड बेस्ट आहे.
दहा एकर पाळी झाली, दहा एकर.
दहा एकर पाळी झाली.
हा अर्धे पाच दिवसात दहा एकर पाळी खालास.
चार बैलांना काय नाही ना, दहा एकर रान म्हणजे काय नव्हतं. हे दोन बैल घेत होते ते आता चार बैल गेले तर.
चला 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 चला. हो हो हो.
काय झालं? ते गवत काढावं लागत असतं है ना?
काय झालं नाही हा
हां बरोबर आहे बरोबर आहे. ते वर आधार चाललं की म्हणायचं गवत नाही अडकलंय माहिती आहे का ना?
गवत आलं म्हणायचं. हा चला चल चला चला चल चल.
खान खाना काम करा म्हणून काय आता इकडं कुंकड आहे कुठं वा? हा हकडा तकडा कुठं तरी तकडा. अजून एक तुकडा आहे का वर? का एवढंच आहे? कोणचं? हो हो
दोन तास होते ना काय होईल अडकवणं केलं असं गावात.
डोंगराचे रानच असले तर हो का इथं खडक आहे, खडकच आहे ना. हा इथं माती.
आपल्याला कडूळ पेरायला दिलं, हे कडूळ पेरायला.
हे हे सगळंच मग तो बैल उड्यात मारते वा.
हा एवढं. हा कडूळ पेरायचे, कडूळ बैलाला खायला, कारखान्याला न्यायला होईल ना आपल्याला.
हा म्हणले का म्हणते आता कारखान्यात जायच्या टायमालाच खायला येईन आणि पुन्हा काय काय खावा बैलानं.
हा ते म्हणले मी नांगरून देतो, तू पाळी घाल, कडूळ पेर.
हा
हा म्हणताना या ना खायला इकडे झालंय पाय.
हा
चल दे तिकडे पेरायचं, तू पेरायला मी गाव खाणायला.
तयारच झालं म्हणायचं रानाला. ते शिपणार आहेत का पेरणार आहेत? मी पेरते काय मला काय येत नाही का काय?
नाही नाही दमन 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 दमन.
सरजा म्हणलं की जास्तच घाबरतोय देव. <laughs> हे तर बरं झालंय सीताफळ खायला. टेंबूरला टेंबूर आहेत का? उन्हाळ्याचे असतात ना टेंभुर्णा. हाव उन्हाळ्याचे टेंभुर्णा असतात ना, टेंभुर्णा आहेत का टेंभुर्णा? तुळशीचा लय वास यायलाय. तुळशीचं आहेत का झाड इथं? तुळशीचे झाड आहेत हा
लागल हा मारा सगळं व्हायला पाहिजे.
सगळं बायलाला. अहो इथं रोबड तरी आणून लावली असती तर भारी झालं असतं आवडी.
आता बाईला डोंगराला
हा इथं आवडी आणून लावली असती तर आता
नाही तोंडाला येत नाही ना अजून,
हे बघा कसलं गवत आलंय पुन्हा अजून कसलं पाहिजे.
तोंडाला येत नाही अजून.
हे बघा की
एवढ्यानं काय होणार आहे? जाईन दात मोडून,
अहो अहो आवडी तेवढं खाऊन येऊन ना नसल्या बरं दात टोकरी टोकरीत.
दात मोडून जातील तिचे सध्या.
पावसाळ्यामध्ये आपण ह्या वड्याने आलतात ना, हाय काय वड्यामध्ये वाट आता
गे हा अरे बहिणी सीताफळ न्यायला आलतो ना, सीताफळ घेऊन गेलतो ना.
बघा ना जंगल आहे. हो
चना ये चना ये चना.
मी तर रिकामी त्यांच्या मागं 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 चलू चलू दमले. राहिले आता धापा टाकायला लागले. राहिले जरा सावलीला उभा. मस्त आहे सावली इकडं उभा राहिली सावलीला. ऊन पडलंय कवळं कवळं. ये दोन चार दिवस सहा तारखेला पाऊस म्हणले येणार आहे. काल आलता पाऊस म्हणलं येतो काय की, पण आज जरा उघडलाय, बरं वाटायला लागले, भारी वाटायला लागले.
मोबाईल वाढला टुंग. आऊत पाळ्या झाल्या सुरू. तुम्ही त्या ह्याचे काय म्हणतात टेंभुर्णं खाल्ले का कधी? टेंभुर्णं टेंभुर्णं असेच बघा, खोकला आलं तुरट तुरट लागते ते. उन्हाळ्याची येत असेल पण काही दिसा नाही झाडाला, असतेच झाडाला इथं दऱ्यामध्ये झाड आहे तिकडं रानामध्ये दऱ्यामध्ये तिकडे या झाडाला एखाद्या दिवशी जाऊन यावं लागून रानातून. सोन्या आणि गुन्ह्या कसे चलत आहेत बघा. चलो चलो म्हणायला ते आव बैल सोन्या गुन्ह्या म्हणते चलो.
अर्धे
जो कोणाचा आहे मालक?
जो आपला
शिवळा कशा झाल्यात असल्या
थोडा लाकडाचा टाकल्या दे.
का मग? काय विलेज कामाला आहे तुमची? हां काय झालं?
बघ शेतकऱ्याचं हाल. चालू चालू बघ हे कसं फाटले. हं म्हणतेस की असं हे शेतीचं काम आहे बाबा.
अहो असू द्या, असंच चांगलं असतंय, असंच चांगलं आहे.
नवे कपडे घालून कुणी फिरन.
मग तेच म्हणते.
एवढं कष्ट आहे शेतकऱ्याचं तर काय सांगावं. पॅन्टी सुद्धा फाटायल्यात, पॅन्टी खाली सुद्धा चालल्यात. इतकं हाल आहे.
<laughs>
पाऊस सात तारखेला येणार आहे म्हणून पळवतोय पळवतोय.
सात तारखेला, सहा तारखेला का सात?
हं हा कवा काय यायला पण पावसाच्या आधी उरकायचं म्हणलं.
हां
झालं फायनल. पण आज वीस दिवस पाऊस पडला, माणसाला भेव वाटायला ना.
झालं ना. हां
इतकं हाल आहे बाबा शेतकऱ्याचं, काय सांगा तुला. अरे गुन्ह्या
पॅन्ट फाटली या कालच आणलाय सुयनद्वारा वडवणीमधून, तर आज लगे त्यांनी फाडून बी टाकली पॅन्ट. म्हणले असते तुला काम नाही होय काही, थांब मी लगे काम. बारीक बारीक गोष्ट, बारीक बारीक गोष्टी काय म्हणते ते, बारीक बारीक गोष्टी संसारात लागत आहेत आणि त्या बारीक बारीक गोष्टी त्या बायाला काम करावंच लागतंय. भाकर आहे, कालवण आहे, झाडून आहे, धुणं आहे, पाणी आहे, कपडे शिवायचं आहे, डोकं आपल्या स्वतःचं विचारायचं आहे, गड्याला केस आहे ते आपलं इकडं इकडे कंगवा हे केला की बायाला काम नाही म्हणून वा बघाय दिलेले आहेत. काही बी काम आहे तर बायाला. आता त्यांनी ऐकलं म्हणते बघ बसई वापडे.
ऊन लय लागायला बा उन्हाळ्यासारखं.
ऊन लागायले. अहो उन्हाळ्याच आहे पण उगा पाऊस पडलाय म्हणून हे झाले बघा. ते तळ दिसायले का तुम्हाला? ते कसलं तळ भरलंय तेव्हा का ते पावसाने गचत तळ भरले.
एका एका रात्रीत तळ भरलं की पावसाचा अंदाज नाही लावता येत.
हं एका रात्रीत खरंच तळ भरलंय. हां
एका ताशी सहा तासात तेवढं तळ भरलं. एकदा चार तास चार वाजता पाऊस आला, तीन तास पाऊस पडला, पुन्हा आठ वाजता आला.
सहा तासात. हां हां ते म्हणाले पुढे येऊ का? कशाला म्हणावं, सोडा म्हणावं आता,
नग इकडे नग तिकडे द्या सोडून. असं सोडून द्या सोडून द्या झाला आता.
सोडून द्या म्हणा त्यांना, सोडून द्या,
गुन्हे गुन्हे
सोडून द्या बाईला, सोडून द्या, इकडं नका आणू. कोण आहे
गुन्हे आता लय बार नाही त्या गाडी दे.
यालाच गटलं.
येता येईल पुन्हा. आता इतका बारदा नाही, पणजी आहे, दोन आवत आहे, एक जू आहे, लय जाटून बारदा नाही.
खाली जायचं असेल ना आता?
आता डायरेक्ट गावाकडं.
खाल्लं तळेकडं.
तळ्याकडलं नाही झालं. हा गुन्ही चट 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 याडा आणला पाळी जमा. आता नुसती रियागाडी धरायची राहिली बघ.
हां.
नुसती रियागाडी धरायची राहिली आता नुसते टारा टारा रिया गाडायच्या. पुन्हा दहा पंधरा दिवस बंद दे. ऐ सोन्या, यायला कसं चालत आहे?
का म्हणून लागलं ते वरडाय?